नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तीन प्रकारच्या कोशिंबिरी बनवणार आहे, त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोशिंबीर खायला पाहिजे, म्हणजे उन्हा उष्णता कमी होते शरीरातील. तर इथे मी सुरुवातीला गाजर आणि टोमॅटो आहे ते ॲड करते. गाजर मी खिसून घेतलेला आहे आणि टोमॅटो बारीक असं चिरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ ॲड करत आहे. सैंधव मीठ जर नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे थोडासा. शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत आणि त्याचा कूट ॲड केलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करूया. तर काही जण याच्यामध्ये लिंबाचा रसही ॲड करतात. तुम्हाला हवं असेल तर लिंबाचा रसही ॲड केला तरी चालेल. आता आपल्याला याच्यावर तडका द्यायचा आहे. तडक्याशिवाय कोणतीही कोशिंबीर तयार होत नाही. तड तडका दिला म्हणजे कोशिंबीर अगदी खमंग तयार होते. तर इथे मी तडका पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी टाकते. मोहरी चांगली फुलून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, यानंतर याच्यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची अशी बारीक चिरलेली आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. इथे बघू शकता सर्व छान फुललेलं आहे, मिरची ही चांगली भाजलेली आहे. आता हा जो तडका आहे तो आपण याच्यावरती टाकायचा आहे. तडका दिल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपली गाजराची कोशिंबीर तयार आहे. आता ही सर्व करूया. इथे बघू शकता किती छान कोशिंबीर तयार झालेली आहे आणि वासही अगदी खमंग येत आहे. अगदी चटकदार अशी गाजराची कोशिंबीर तयार आहे.
आता सगळ्यात शेवटी याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपली चटकदार अशी गाजराची कोशिंबीर तयार आहे. आता मी दुसरी कोशिंबीर बनवणार आहे. त्यासाठी इथं मी एक बीट असं खिसून घेतलेलं आहे. बीट आहे ते याच्यामध्ये ॲड करते. आता याच्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. फ्रेश दही घ्यायचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आवडीप्रमाणे दही कित कितीही ॲड करू शकता. तर इथे मी तीन चमचे दही ॲड केलेलं आहे. चवीनुसार सैंधव मीठ ॲड करते. सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ के ॲड केलं तरी चालेल. यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर आहे ती ॲड करते. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी मोहरी, मोहरी चांगली फुललेली आहे. यानंतर याच्यामध्ये थोडंसं जिरं, इथे बघू शकता जिरंही चांगलं फुललेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. आता हा तडका तयार झालेला आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. तडका दिला की छान मिक्स करून घ्यायचं. तडका दिल्यानंतर कोशिंबीरीला अगदी खमंग वास येत आहे. सर्व करण्यासाठी मी इथे एक छोटासा बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स केलेलं आहे ते ॲड करत आहे.
इथे बघू शकता किती छान तयार झालेली आहे बीटाची कोशिंबीर. आणि सगळ्यात शेवटी याच्यावरून अशा पद्धतीने कोशिंबीर टाकायची आहे. तर इथे आपली बीटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. आता आपण तिसरी कोशिंबीर तयार करणार आहे. त्यासाठी मी मिक्स अशी कोशिंबीर तयार करणार आहे. त्यासाठी इथे मी काकडी कट करून घेतलेली आहे. अशा लहान साईजमध्ये काकडी कट करून घ्यायची. त्याच्यानंतर हे लहान आकारामध्ये कांदे कांदाही कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटोही कट करून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण एकत्रमध्ये मिक्स करायचं आहे. तर ही अशा पद्धतीची कोशिंबीर शक्यतो लग्नामध्ये भेटते. चवीनुसार मीठ ॲड करायचं. इथं मी सैंधव मीठ ॲड करते. सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ ॲड केलं तरी चालेल. यानंतर याच्यामध्ये थोडीशी साखर, मध्ये मी एक चमचा दही ॲड करते. आवडीप्रमाणे दही ॲड करायचं आहे, जास्त केलं तरी चालतंय. यामध्ये मी अजून एक चमचा दही ॲड करते. दही ॲड केलं की छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस आपण खाणार आहोत त्याच वेळेस कोशिंबीर बनवायची, कोणतीही कोशिंबीर बनवणार असाल तर, कारण तर काय होतं नंतर पाणी सुटलं जातं आणि कोशिंबीरची टेस्ट बिघडली जाते. त्याच्यामुळे ज्यावेळेस खाणार आहे त्याच वेळेस कोणतीही कोशिंबीर बनवायची आहे. आता याला आपण तडका देऊया. तडका देण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे एक चमचा, आणि त्याच्यावर थोडीशी मोहरी, मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, जिरंही फुललेलं आहे. याच्यावर थोडीशी हिरवी मिरची, यानंतर कढीपत्ता.
आता हा तडका आहे तो या कोशिंबीर टाकूया आणि मिक्स करायचा आहे. तरी शेवटी याच्यावरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे अशा पद्धतीने चिरलेली. तर इथे आपली मिक्स कोशिंबीर ही तयार आहे. तर इथे बघू शकता आपल्या तिन्हीही कोशिंबीर छान तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने घरी कोशिंबीर बनवू शकता. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.